गो.
नमस्कार, माझे नाव श्रेयस विश्वास गायकवाड. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची व शौर्याची माहिती सांगणार आहे. किल्ले सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर मालवणजवळ अरबी समुद्रात वसलेला एक भव्य आणि ऐतिहासिक सागरी किल्ला आहे. हा किल्ला 1668 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे. ह्या किल्ला बांधण्यासाठी समुद्राच्या मधोमध मोठ्या खड्ड्यांचा उपयोग करण्यात आला आहे. किल्ल्याच्या भिंती जाड, मजबूत आणि समुद्राच्या लाटांपासून सुरक्षित आहेत. किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिवंतपणी बांधलेले एकमेव मंदिर येथे आहे. किल्ल्याचे प्रवेशद्वार खूप हुशारीने बांधले आहे, त्यामुळे शत्रूंना आत शिरणे कठीण जाते. किल्ल्यात अनेक पाण्याच्या टाक्या व बंदुकीची तटबंदी, गुप्त दरवाजे आहेत. सिंधुदुर्ग किल्ला किल्ला नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदल शक्तीचे प्रतीक आहे. समुद्रावर संरक्षणासाठी तयार केलेला हा पहिला सागरी किल्ला आहे. आजही किल्ला हा स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आता आपली आहे. हा किल्ला इतिहासाचा वारसा आहे. किल्ला तरी सर्वांनी मिळून किल्ला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी घ्यावी. कोणीही किल्ल्यावर जाऊन घाण करू नये व स्वतःचे नाव करू नये. जय भवानी, जय शिवाजी.